पाहू शकता, गरम हवा वाफ येते तर.
खुशबू आ रही तो मैं आ गई.
हो का बारक? क्या कर रहे रे चोर?
खा रही हूँ ना.
क्या खा रहे हो?
यही.
तर चहा पिऊन झालं हो का. आता मी टाकलेत दोन बिस्किट गुड्डे. हा गुड्डे घेतलेला आहे, गुड्डे खाल्लाय मी आता. छान असता. भाज्या घेतलेत जवळ. खूप लेट झाले मी आज, कारण सकाळपासून येणं जाणं बायकांचं चालूच आहे. चला, चहा प्यायला या. पिलू कशी उठून बसले. पिलू दे का मग. पिलू, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सबको.
बघितलं, गाई घुरते, गाई घोरते, पिलू उठली. चहा सुरुकीन करून पिल्यावर का नाही किती आनंद मिळतोय. <laughs> तू पिलू पियते क्या? या नाश्ता करायला. पिलू म्हणते, मम्मी ही बनवून दे. क्या बना दो पिलू? पुडी. आता खूप वेळ झालाय, पुडी कुठनं बनवते? पिलू आहे, पुडी खाएगी क्या? क्यों? हम्म? किशा बघा, सचुनी बघा झोपलाय कसा. बघितलं का? लांब बसून मी झूम केलेला आहे. सगळं घोरते घोर घोर. बघा, ऐका. क्या हुआ? एवढीच टाकणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे टाकून का नाही, कुठलीच भाजी चांगली वाटत नाही. तर एवढी ठेवलेली आहेत. चहा हाताशी गरम गरम उकळून. बघा, एवढी घासलेत. बघा, सोनून मुंगफली खाऊन कसं ठेवलेलं आहे हे. तर असं गरम करायला ठेवायचं आहे. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? ते मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. सर्वजण सुखी आनंदी राहू हीच मी देवाला प्रार्थना करते, कारण जाताना कोण काही घेऊन जाणार नाहीत. खूप काही घटना घडतेत आणि नेहमीप्रमाणे डेली रुटीन स्टार्ट झाली. धावपळ चालू आहे माझी. इथं सात ब्लाऊज मी रेडी केलेले आहेत. तर सातही ब्लाऊज का नाही कंप्लीट केले, कारण गाय झोपली तुम्ही पाहिलंच आहे आता. तर गाय उठली तर काय खरं नाही. मग ब्लाऊज ही रेडी करून फोन करते, कारण फोन त्यांचा लगातार येतो आहे मला बायकांचा. सकाळपासून बायकांची ही लाईनच लागलेली आहे. कोण ना कोण येतं. सोनू जाणार आहे शाळेला, त्याच्या आधी म्हटलं टिफिन बनवण्याच्या आधी भाजी कापायचा पण वेळ भेटेना. कोण ना कोण टपकतं आहे. मग म्हटलं झाडू पहिलं मारून घ्यावं आणि त्यामुळं का नाही हे खुर्चीचं आपलं कवर आहे, बेडच्या हॉलमध्ये झाडू लावते, कारण तिकडं गाई झोपले मग तिकडं नाश्ता वगैरे करते, कारण इथं बायका येतात ना.
आणि ह्याला कपडे बिपडे टाकायला म्हणून इथं झाडू लावते. आली बघा फ्लाईट. आणि कधी कधी असं असं नको नको वाटतंय घरातलं काम, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि तुम्हाला खुश करायचं म्हणजेच मुलांना सुखी ठेवायचं, खुश ठेवायचं, मिस्टरांना, फौजी साहेबांना. स्वतःसाठी माझ्याकडे टाईमच नसतो. कारण का उठली की हात चालतो, एकटीच करते घरातली एवढी कामं, सगळी दंग राहतात मला की कशी करतीस. तर इथं आलेलं आहे पंजाबी पडता कुर्ता आपल्याला शिवायचा आहे. तर सगळ्या बायका मला असे म्हणतात, मावशी वगैरे तू कसं सगळं ही करतेस मॅनेजमेंट. तर लई मला मॅनेजमेंट करायचं म्हणजे नॉर्मल नाही. <coughs> 5-6 रूम आहेत. मी डेली बायका काय करते, एक दोन दोन चार चार दिवस पोछा लावत नाही. माझं 2 वेळ असते, जेवलं की पोछा असतो, पण डिक्लेअर सकाळचा 1 तास पोछा.
हेलो नमस्ते सबको, आप सभी कैसे हो? देखो मैं अभी अभी उठी हूँ, ब्रेकफास्ट कर लिया मैंने ब्रश करके। मम्मा अपना काम कर रही है, मैं भी अपना काम कर रही हूँ, गाय अपना ब्रेकफास्ट कर रही है। तो देखो मैं अपना पानी गर्म कर रही हूँ और देखो अब वो हो गया है। अब देखो मैं नहा कर आ चुकी हूँ, मैं अपनी क्रीम लगा रही हूँ फेस वाली और मैं अच्छे से तैयार हो गई हूँ। अब मम्मा का आप काम सभी देख सकते हो। देखो अब मम्मा भी अपना काम कर रही है और मैं अच्छे से रेडी हो चुकी हूँ। गायू मेरा देख के झाड़ू मार रही है, झाड़ू कम कचरा ज़्यादा होता है।
जा रही हूँ।
तो गायू नहाने जा रही है, टावल लेके जाएगी।
बघा रॉकस्टार आहे ती, रॉकस्टार.
चलो गायू,
क्या कर रहा है? नहाने जा रहा है?
हाँ, मैं नहाने जा रही हूँ।
क्या जा रही हो?
तो गायू
कहाँ जा रही हो?
मैं नहाने जा रही हूँ।
झाड़ू हो गया?
तो गायू नहाने जा रही है। तो गायू के लिए आप पानी ऑन करके आते हैं। मैं अभी अभी गायों के लिए गर्म पानी ऑन करके आई हूँ और आप भी देख सकते हो मम्मा अपना काम कर रही है किचन में और मम्मा ने अभी सब्जी बनाई है। दादू अभी तक नहीं उठाए। अब मैं गायों को नहला के भी आ गई हूँ। गायों कितनी सुंदर लग रही है। गायों को मैंने हेयरबैंड लगाया है, बाल धोए अच्छे से और अभी रेडी करा दिया है मैंने गायों को। अब
तर या किचन मध्ये कामं चालले, चहा वगैरे झालाय. या आता या बनवते गरम गरम टिफिन भरून दिला. सोनू ले लिया, सोनूचा टिफिन बनलाय, झाला आता दूध वगैरे घेऊन झालंय. आज खूप लेट झालेला आहे मला, खूप म्हणजे खूप. आणि काय अरे जा तू जा, सोन्या तू घर पे से जा.
मम्मा किसी भगवान में पूछ लो मुझे, बाय करो.
हाँ इधर इधर देख, इधर इधर. तर बघा हे. हाँ, सोनूला गरम गरम दिला. नाही नाही, वो गिर जाता है भाई. पिल्लू काय म्हणते बघा. तर आता मी पीठ ठेवलेलं आहे म्हणून इथं असे काढले, तुकडे करून दादूला दिलेत. ह्याच्यात बघा असं बेटर बनवून घेतलेलं आहे असं, कारण मोठे मोठे दुसऱ्या भाजीला कापलेले कांदा बारीक कापते कांदा टोमॅटो, काय करणार हे बघा. सोनू बघा काय करतोय. क्या हो गया? गेला सोनू, चला गया, चला गया. बाय.
सोनू शांत बसत नसतो. एवढा मोठा झालाय तरी सोनूला का नाही इकडं तुम्हाला देत असते. सोनूला लय म्हणजे एवढा मोठा झालाय पण लहान बाळासारखाच करत असतो. लय लय म्हणजे लय आगाऊ. तुम्हाला दाखवते. पिठलं जे पोळी बनवते मी, पिठाच्या पोळीमध्ये का नाही सगळे मसाले टाकलेत, जसं की जिरा, थोडासा जिरा, ओवा टाकलाय, हिरव्या मिरच्या, हिरवी धनिया, हरी म्हणजे हिरवी कोथिंबीर, ओवा, हळद, मीठ आणि कांदा, टमॅटो. भाजी दुसरी बनवायची होती तिची. आता सोनूला म्हटलं लवकर काय बनवायचं, लय उशीर झाला कारण बायका आल्या शिवायला, त्यामुळे म्हणून. तर आता ही पलटून घेते. दुसरं आता एकच राहिलाय फक्त, आता बनवायचा दुसरा. माझा झाऱ्यानं पलटते हो का, किती मस्त पोळी पलटली. झारा झारा घेतला, कुठे गेला ऑइल, थोडं अजून घेते. भावना ताईने सांगितलेलं ऑइल कमी वापर, चपातीला कमीच वापरते, पोरं तूप
मेरा नहीं तेरा है ना.
मैंने मम्मा को बोला है, मम्मा का तेरा तो हो भी नहीं सकता तो हम तो
पण खात नाहीत. दुसरा एकच राहिलाय. चला अशी बनवून घेते. हो का, काढलं पण दुसरा. दादू पण गेला घेऊन.
देखना बेटा शॉपिंग में
आहे का नाही, वेळ लागतो धीमे आतमध्ये स्लो गॅसवर भाजतो ना तसंच.
हाँ मुझे पता है।
काही चपात्या बनवून घेतल्यात, फुलके बनवून घेतलेत असे, म्हणजे बनवता बनवता सोनूला दिलेला आहे. आवरत नाहीत कामं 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 कधी खतमच होत नाही. शेवटची दादा थोडंसं ना लालसर भाजायचं, म्हणजे हे करपलं नाही काय, हा असा डाग आहे. पिल्लू खायला आली इथं.
खुशबू आ रही थी तो मैं आ गई.
हो का बारक, क्या कर रहे रे चोर, क्या खा रहे हो?
खा रही हूँ ना. यही.
बघा खाते दोघी बहिणी खायला लागले.
ये तो गरम है.
बहुत टेस्टी है सच में.
बघा तर चला आता पलटते.
हाँ मम्मा मम्मा
तर झालं शेवटची पोळी आपली. चांगलं असं भाजल्यावर बरं वाटतं मला. दिसतंय करपल्यासारखं, करपलं बिलकुल नाही. असं थोडंसं इकडं वाकडी तिकडी झाले पण चांगली आहे, कारण पातळ करून बनवते. शकता गरम हा वाफ येते. तर बनली.
इंस्टाग्रामचे व्हिडिओ इथं कपडे कटिंग करताना बनवले. काल होते आपले फॉलोवर 109, त्यानंतर बघा इथं 117 झालेले आहेत. फॉलोवर खूप वाढायला लागले आहेत आणि व्हायरल इतके व्हिडिओ व्हायला लागलेत ना, एक एक 10 10 7 8 8 हजारावर माझे शॉर्ट्स चालले तिथले रील्स. तर माझी इंस्टाग्राम ID आली बघा शेवटचं तिथं, म्हणजे जयश्री फौजी वाईफ. तुम्हीसुद्धा माझ्या IDला फॉलो करू शकता. आणि तिथं कसं माहिती आहे का, व्हिडिओ खूप मी तिथं आपली यूट्यूबची अजून लिंकच टाकलेली नाही, टाईमच नसतो ना. तर बघा फडा म्हणजे इतकं वाढायला लागलेत ना, तिथं माहीतच नाही की माझा यूट्यूब आहे. इतकं कमेंट म्हणजे येतात का नाही न, म्हणजे असं सांगतात की मॅडम तुम्ही कुठं राहता हे वगैरे. त्यांना यूट्यूबचा अजून लिंक टाकली नाही, वेळ नाही ना. तर चला इंस्टाला तुम्ही पण माझ्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करू शकता, तिथले व्हिडिओ बघू शकता. अजून मी तिकडचे व्हिडिओ इकडं टाकायला टाईमच नसतं. एवढे ब्लाऊज रेडी करून झाले आहेत, घरातले सर्व काम. तर पण खूप प्रेम भेटते बरं का नवीन इंस्टाग्राम आयडीला. चला आता बाय बाय, पुढं लगे लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.